सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar. तर पाच सकाळचं म्हणजे आज रविवार आहे, लवकर उठलो आहे, शेतात जायचं आहे पपयांना पाणी देण्यासाठी. तर पहा इथं मुलं उठल्यात, मुलांना चहा चपाती दिली, म्हणजे आज गरम पाणी पिलो सगळेजण आणि त्यानंतर चहा चपाती केली. तर पहा आता मला पण चहा चपाती घेते. त्याला आज मस्त कडक कडक चपाती म्हणजे तव्यावरच फोडून घ्यायची अशी. मला हीच अशी कडक चपाती आवडती, मुलाला पण हीच आवडती. तर सकाळ सकाळ त्याच्यावरून थोडी चालली होती त्यांची भांडणं. चला आता अशी मस्त कडक चपाती आता फोडून घेतली मस्त आणि गरम गरम चहा झाला आता तो खायचा. तिकडं दूध तापायला ठेवलं, आता रानात जायचंय बारा वाजेपर्यंत, काय घरी येणं नाही व्हायचं म्हणून. तर चलो, तर पहा आता चहा चपाती झाली आमची खाऊन आणि आता वाजलेली आहे साडेसहा वाजल्यात, साडेसहा पावणे सात झाल्यात. आता घेते कपड्याच्या घड्या घालून आणि घर झाडून घेते आणि त्यानंतर मग मला जायचंय शेतात भरणं करायला. सकाळच्या पारी सकाळची लाईट आहे, पहाटे चारला आली आणि दुपारचं बारा वाजता जाईल. तर चला आता घेते घाई घाई कपड्याच्या घड्या घालून घेते. मुलं गेलेत बाहेर चिंटू संग खेळायला, म्हणजे कुत्र्याचं पिल्लू आहे, त्याचं नाव चिंटू आम्ही ठेवलेलं आहे. तर मुलं गेले सकाळच्या पारी, त्याला रात्री ना डांबून ठेवलं होतं, म्हणजे बांधून ठेवलं होतं आणि इतका रात्रभर बोंबलत होतं ते कुत्र्याचं पिल्लू भरपूर प्रमाणात. त्यामुळं त्याला म्हण त्यांना म्हणलं सकाळ सकाळ त्याला दूध ठेवा आणि चपाती टाका. आता गेले ते सकाळचं. मुलीला कधी टाइम भेटत नाही पळायला, ती म्हणते आज मला पळायला जायचंय, तर ती पण बाहेर पळायला गेली. तर चला घेते आता घर आवरून, तिथून आल्यावर नंतर मग दुपारच्या पारी जेवण, जेवणाची तयारी दुपारी आल्यावर करते, पण आता घर झाडून ओके मध्ये करते. चला तर पहा थोडा उजेड पण पडलाय. आता घेतलंय मी घर झाडून, आता घेते कपडे चेंज करून आणि चालतो आम्ही शेतात. तर चला तर पहा आता घेतलंय आवरून, देवाचा देवा घेते लावून आणि मग जायचं आपल्याला शेतात. चला पण केलता का? स्टॉप कर. सत साहेब ती छोट. चला कर स्टॉप.
हम्म.
तर पहा आता सगळ्या घरातल्या लाईटी बंद करते. शेतात जायचे त्याच्यामुळे लाईटी बंद झालेल्या चांगलं. बस काहीतरी आले गाडी मागे. तुम्ही ना काय ते राडा करीत राहू, आवरीत नका जाऊ. सकाळ सकाळ थंडी वाजून राहिलेली. हे चल ना आता, उशीर होतो, चल.
हम्म.
एवढं मोठा चालू नको. चला आता मी चालले शेतात आणि शेतातल्या गेल्यावर तुम्हाला मी आज शेती का विकिती ह्याची माहिती सगळी मी तुम्हाला आज देणार आहे आणि शेतीचा सगळा नजारा दाखवणार आहे. शेतीला कुठून पाणी कसं आहे काय आहे हे तुम्हाला पुढे गेल्यावर सगळं सांगते. तर चला. तर पहा आमच्या इकडं सिमेंटाचा रस्ता पण चालू केलेला आहे. म्हणजे पहा किती मस्त. आता इथं सिमेंटाचं म्हणजे कसं इथून थोडंसं आम्हाला आमच्या शेताकडं वळायची. तर पहा दोन किलोमीटरचा रस्ता घरून सिमेंटाचा सगळा सिमेंटीचा रस्ता चालू आहे. आमच्याकडे रस्त्याचं काम चालू आहे. तर पहा त्यानंतर इथं आम्हाला वळायचं आहे आणि इथून माझी शेती ह्या सिमेंटाच्या रोडपासून म्हणजे हा हायवे रोडसारखा एक रोड झाला आहे, तिथून आपली एक एक किलोमीटरच्या अंतरावरती शेती आहे आणि इथून अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती तळं आहे आणि त्यानंतर मग इथून तळ्यावरून अर्धा किलोमीटरवरती आपली शेती आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर चला आता आले मी शेत शेततळ्यावरती, सॉरी इथं सरकारी तळ आहे, तिथून आपलं मोटर आहे, तिथं आले मी. तर पहा आता आले मी तळ्यावर आणि इथून आपलं मोटर आहे तळ्यावरून. तर चल खाली बंद. तर पहा आपल्या शेतीला इथून ह्या तळ्यातून पाणी आहे. तर पाणी भरपूर आहे, तळं पार गज भरलेलं आहे. आता पाटाचं पाणी सोडलेलं आहे त्याच्यात, कॅनलचं म्हणजे कॅनलचं पाणी सोडलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर पहा सकाळचा नजारा. इथून शेतातून आपली म्हणजे सॉरी इथून तळ्यातून आपल्या शेताला पाईपलाईन गेलेली आहे. तर पहा आता त्यानंतर मी चालले आता वरती. तर चलो तुम्हाला शेतात गेलो शेता शेत दाखवते. चला आता मोटर पण चालू झाली. तर चला हे चल दादा.
तर पहा शिवरस्ता आहे, म्हणजे आपल्या रस्त्याला म्हणजे आपल्या शेताला जाणारा हा रस्ता आहे. हा रस्ता कधीच बंद होऊ शकत नाही, तुम्ही पाहू शकता. म्हणजे इकडे या रस्त्याच्या पलीकडे आलं ढवळगाव आणि रस्त्याच्या इकडून आलं रायगाव. तर पहा आपल्याला इथून परत वावरातून इथं शेत मालकाने या आपल्याला रस्ता पण काढून दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा रस्ता पण चांगलाच झालेला आहे. त्यानंतर आपलं शेत लगेच आलं, तळ्यापासून अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती आपलं लगेच शेत आलं. तर पहा आपला हरभरा आता काय हरभरा वाळलाय आणि काय आहे हिरवा. आणि चला आता आपण पपईला पाणी देणार आहे. तर पहा आपल्याला परत दुसऱ्या तिकडं म्हणजे पलीकडे दीड एकर आहे, म्हणजे पुढं आहे आणि हा एकरभरचा पट्टा आहे सगळा. तर तुम्ही पाहू शकता हा सगळा एकरभराचा पट्टा आपल्याला विकायचा आहे आणि काय विकायचा आहे मी तुम्हाला ते पुढं सांगते. तर पहा आपला हरभरा काही वाळला आहे आणि काही हिरवा आहे, जास्त पाणी झालं थोडंसं ठिब पपईमुळानं जास्त पाणी देण्यात आलं त्याला. तर पहा नाही तर हरभऱ्याला पाणी नाही एवढं जमत, पण पपई त्याच्यामुळं पपईचं पाणी हरभऱ्याला गेलं. तर चला आपण आता पुढच्या शेतात जाऊन आपल्याला हाच रस्ता आपल्याला पुढच्या पण शेताला जायला रस्ता आहे. तर चला मी तुम्हाला गे पुढे गेले आपलं खालचं शेत दाखवते. बघा इथं ऊस होता दुसऱ्यांचा, ते तुटून गेलाय आता आणि आपल्याला रस्ता आता मोकळा झाला. इथं रस्ता पहिला पण होता आणि चार चाकी जातच होती आणि आता बस मोकळं झालंय, फक्त एवढंच झालंय, ऊस तुटून गेल्यामुळं थोडं मोकळं मोकळं झालंय. चला आता आपला आलेला आहे दुसरा प्लॉट. इकडे भरपूर पाणी, त्यामुळे भरपूर पाणी देत्यात सोडून. तर पहा आपला खालचा प्लॉट आला लगेच. इथं गाडी लावायची आणि दुसऱ्या प्लॉटला पण आपल्याला रस्ता आहे. तर पहा मी आलो आता इथं गाडी लावली इथं आणि तिघ जण आलोय शेतात. पहा आपला दुसरा प्लॉट इकडं दीड एकराचा आहे हा, हा पण आपल्याला द्यायचा. आणि पाणी इतकं आहे, पाणी भरपूर आहे. आपण इथं येर खाली ना तरी पण अडचण नाही. तर पहा आता ठिबकवरती पाणी आलेलं आहे, म्हणजे आवाज देते ठिबक फुरफुर करतोय. तर पहा आपला प्लॉट बघू शकता तुम्ही. याच्यात पपई लावली होती मागल्या वर्षी, इतकी एक नंबर पपई आली ती, नादच खोळा आला होता. तर पहा ऊसाचे तुम्हाला दाखवते, आपल्या शेतातूनच वडा गेला, त्या वड्याला भरपूर पाणी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला पुढं. तर पहा हरभरा कसा आलाय तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा. तर पहा मोटर चालू झालेला आहे, तर आवाज येत असेल तुम्हाला, काय माहिती येतोय का नाही आता, पण मोटर चालू झाले. आपल्या इथं हुसाशे. आणि चला तुम्हाला मी वडा दाखवते. सकाळ सकाळ थंडी वाजू राहिली.
तर पहा आपला प्लॉट, हा दीड एकराचा प्लॉट आहे. इथं आपल्याला लगेच लाईटीची पण सोय आहे. इकडं वड्यात थोडंसं छोटंसं विहीर खाणली आणि आपल्याला लाईटीची गरज पडली तरी आपल्याला इथं लगेच खांबे जवळच आहे. तर पहा, आणि वड्यात पाणी मी तुम्हाला दाखवते. चिली पिली चालल्यात माझ्या पाठीमागं, त्यांना मोकळं सोडित नाही, त्यांना माझ्यासोबतच ठेवते. तर पहा इथून वडा गेला आपल्या शेतातूनच. तर पाणी आहे वड्यात, भरपूर पाणी आहे. पुढे गेल्यावर दाखवते. ते जास्त असं गबळ झाले. तर पहा वड्याला पाणी चाललंय अजून आणि पाणी भरपूर. इथं आपण विहीर खाणली ना तरी पण पाणी राहीन. तर तुम्ही पाहू शकता इथं पाणी चाललेलं आहे मस्त आणि वड्याला पाणी चाललंय. आपल्या शेतातूनच वडा गेलेला आहे. चल, आपल्या इकडे हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि वड्याच्या पलीकडे पण आपल्याला आपलं क्षेत्र आहे, पाहू शकता. ते थोडं पडीक आहे, थोडीशी लेवल केली तर तिचं का म्हणजे चांगलं पिकाऊ होईल. तर पहा, आणि आम्ही शेती का विकत आहे ही तुम्हाला प्रत्येक जणाला आता मी माझ्या प्लॉटविषयी सांगितलं. आता मी तुम्हाला का विकत आहे हे तुम्हाला सांगते की आम्ही इथून दुसरीकडं म्हणजे दुसरीकडं क्षेत्र घेतलेलं आहे, त्यामुळे आपण शेती विकत आहे. नाहीतर असं काही नाही की शेती का विकत आहे, आमच्या काही कर्ज झाले का, बरेच जणांना प्रश्न पडले असत्यान की यांच्यावर काही कर्ज झाले का म्हणून हे विकित का, पण तसं काही नाही. आपण पहिले सासू सासऱ्यांची अडीच एकर होती, अडीच एकराच्या जागी आपण पाच एकर गेलं आणि आता पाच एकराच्या जागी आपल्याला सात एकर करायची, सात आठ एकर जेवढी होईल तेवढी आपल्याला करायची. त्याच्यामुळे इथं क्षेत्र विकायला नव्हतं आणि एक ठिकाणी सात एकर पूर्ण विकायला होतं आपण, म्हणून ते क्षेत्र उचललेलं आहे, म्हणजे ते आपण घेतलेलं आहे. तर असं आहे मित्रांनो, शेती विकायचं काही नाही, शेती कधी विकणार पण नाही आपण, आपल्याला शेतीचा नादच एवढा आहे. तर शेती आपण कधीच विकणार नाही आणि शेतीचा नाद हा कधीच सुटणार नाही. तर चला, तुम्हाला आता तुमची शंका दूर झालेली आहे असं आम्ही शेती का विकतो. तर चला परत सांगते मी एकदा, आम्ही नवीन शेती घेतली दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे स्थलांतर झालं, ह्या शेतीतून दुसरीकडं स्थलांतर झाले म्हणून ही शेती विकत आहे. त्यामुळं ना आम्ही शेती ही विकायला काढली. तर पहा मस्त आणि प्लॉट आहे, विकू वाटत नाही, पाणी भरपूर आहे ह्या क्षेत्राला. पाईपलाईन आपण नवी केलेली, स्वतः पाईपलाईन केलेली नवी, पाहू शकता. आणि क्षेत्र पण पिकायला एक नंबर आहे. तिकडं आता शिक सूर्य उगत आहे, अजून उगलेला वरती आलाय पण असं हे नाही. तर पहा मस्त आणि सकाळच्या बारी आपण शेतात आलोय. मुलांनी इथं सकाळ सकाळ शेकोटी बनवली, थंडी वाजती.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी पपईचा पण व्हिडिओ दाखवून नंतर. तर चला, सतसाहेब आपल्याला पपई सकट द्यायचं आहे. म्हणजे ज्यांनी विक म्हणजे जे घेताना त्यांना ही पपई पण आता जागेवर राहीन. त्यांना ठेवायची असली तर ते ठेवू शकतात, नसली ठेवायची तर पाळी घालू शकतात. तर चला, नाही क्षेत्र गेलं तर आपणच करणार आहे. तर बाय बाय सतसाहेब.